पंतप्रधान नरेंद्र मोदींनी lakshadweepला जाऊन त्याचे फोटोज आणि व्हिडिओज शेअर केले. नरेंद्र मोदींचे lakshadweepमधले फोटो पाहून मालदीवमधल्या सत्ताधारी पक्षातल्या काही नेत्यांनी पंतप्रधानांवर टीका केली. भारतीयांवर वर्णद्वेषी टीकाही केली. भारत विरुद्ध मालदीव असा वाद त्यामुळे उभा राहिला. त्यानंतर मालदीव सरकारने आपली भूमिका स्पष्ट केली. वादग्रस्त टिप्पणी करणाऱ्या तिघांचं निलंबन केलं गेलं. पण या साऱ्याच्या पार्श्वभूमीवर आता lakshadweep गुगलवर एवढ्या मोठ्या प्रमाणात सर्च केलं जात आहे की गेल्या वीस वर्षांचा रेकॉर्ड मोडला गेलाय. गेल्या वर्षी दोन पॉईंट नऊ लाख भारतीय पर्यटकांनी मालदीवला भेट दिली, परंतु आता गुगल सर्चमध्येही लोकांनी मालदीवऐवजी lakshadweep सर्च केल्याने वीस वर्षांचा रेकॉर्ड ब्रेक झालाय. या सगळ्यामुळे आता येत्या काळात मालदीव नाही तर lakshadweep हे भारतीय पर्यटकांचं आवडतं ठिकाण बनेल असा अंदाज वर्तवला जातोय. विशेष म्हणजे lakshadweep गेल्या महिन्यात सर्चमध्ये मालदीवपेक्षा फार मागे होतं, पण आता lakshadweepने गुगल सर्चमध्ये वीस वर्षांचा रेकॉर्ड मोडलाय. मालदीवमध्येही lakshadweepच सर्च केलं जातंय, त्यामुळे अनेकांनी मालदीव सोडून आता lakshadweepला तिकीट बुक करणं सुरू केल्याचं चित्र निर्माण होताना दिसतंय. एन I वृत्तसंस्थेनं दिलेल्या माहितीनुसार lakshadweepकडे जगभरातल्या लोकांची उत्सुकता वाढल्याचं एक प्रमुख कारण म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदींचा दौरा मानला जातोय. पीएम मोदींच्या lakshadweep दौऱ्याबाबत मालदीवचे मंत्री आणि सरकारी अधिकाऱ्यांनी अपमानास्पद टीका केली होती. यानंतर मालदीवला बॉयकॉट करण्याच्या पोस्ट लोक करू लागले. मालदीवच्या अनेक टूर कंपन्यांनी तिकडचे दौरे रद्द केले. याचा मालदीवला सर्वात मोठा फटका बसला आणि त्याबरोबरच lakshadweepबद्दलची उत्सुकता मात्र वाढली. पंतप्रधान मोदींच्या lakshadweep दौऱ्यानंतर भारतीय क्रिकेटर आणि सिने कलाकार lakshadweepला भेट देण्याचं आवाहन करू लागले. त्यामुळेही मालदीव अधिक चर्चेत आल्याचंही म्हटलं जातंय. पंतप्रधान मोदींच्या आवाहनाला अनेकांनी पाठिंबा दिला, हे सुद्धा त्यामागचं कारण समजलं जातंय. अभिनेता अक्षय कुमारने ट्विटर हँडलवरून एक पोस्ट शेअर केली होती. याशिवाय सचिन तेंडुलकरनेही बीचवर क्रिकेट खेळतानाचा एक व्हिडिओ शेअर केला गेला होता. यामुळे सुद्धा lakshadweep सर्चमध्ये वर यायला मदत झाली. मालदीवच्या नेत्यांच्या टिप्पणीनंतर सुश्री अब्दुल्ला यांनी भारतातल्या लोकांची वैयक्तिक माफी मागितली आणि त्यांना सोशल मीडियावर हॅशटॅग बॉयकॉट मालदीव्ज ही मोहीम संपवण्याचं आवाहनही केलं. त्यांनी भारतीय पर्यटकांना मालदीवमध्ये परत येण्याचं आवाहन केलं आणि या सगळ्या प्रकरणामुळे lakshadweepबद्दलचं कुतूहल वाढायला आणखीनच मदत झाली. या सगळ्या कारणांमुळे आता lakshadweepने वीस वर्षातला आपला रेकॉर्ड मोडलाय आणि गुगल सर्चवर सर्वाधिक सर्च केलेला शब्द lakshadweep बनलाय. यावर तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा आणि पाहत रहा Lokmat.